तर मंडळी, आज जेवणात आहे आंब्याचं रायतं, पिठी, चपाती, काजूची भाजी. तर आंब्याचं रायतं कसं करायचं हा व्हिडिओ आज तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब पण करा.
हे बघा, ह्या वर्षातले पहिले रायवळ आंबे आणि हे रायवळ आंब्याचं मी ना रायतं करणार आहे. आणि रायतं करण्यासाठी रायवळच आंबे लागतात आणि ते जे आंबे असतात ना ते असे काथा आतमध्ये असणारे असे पाहिजेत, एकदम असे रस असणारे नको, जरा काथा असला की ते छान लागतं रायतं. तर हे म्हणजे मला दिलेत हे सहा आंबे आहेत हे, मी हे उकळत ठेवणार आहे. हे उकडून घेतल्यानंतर पुढची कृती तुम्हाला नंतर मी दाखवते. हे बघा, आंबे उकडून घेतले ना, तुम्हाला सांगितलं काथा पाहिजे बघा असं, म्हणजे हे काथा म्हणजे समजलं ना असं आहे बघा. आणि बघा सालायची एकदम चमच्याने असं चांगलं साफ करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये काय करणार आहे बघा, तर इथे फोडणीसाठी मी कढई ठेवली आहे, म्हणजे फोडणी हे भांडं आहे त्याचं नॉनस्टिक त्याच्यामध्ये. तर त्यापूर्वी याच्यामध्ये हा आमचा Malvani मसाला, कारण हे आंबट तिखट आणि गोड व्हायचं आहे, व्हायला पाहिजे. तर थोडंसं ही जिरे पावडर आहे, थोडीशी जिरे पावडर घालते बघा, किंचित घालते. नंतर थोडीशी धणे पावडर घालते जरा आणि स्वादिष्ट होण्यासाठी, कारण शेवटी कसं माहिती आहे, आपण जे काही घालतो ना त्याच्यामुळे आणखीन चांगली चव येते. तर हे बघा, कमीच पाव चमचा कमीच घातलेला आहे. आणि मीठ हे घालून हे सगळं मिक्स करून ठेवायचं, चवीप्रमाणे मीठ घालायच्यामध्ये. आणि गूळ आहे ना, हे बघा, हे मी शेवटी घालणार आहे. ते बघा, हे चांगलं असं मिक्स करून ठेवायचं आहे, लावून ठेवायचं हे. हे बघा, फोडणीसाठी आता इथे लसूणच्या मी 4-5 पाकळ्या घेतल्या, थोडासा कढीपत्ता घेतला आहे, नंतर मोहरी, जिरं आणि हिंग. तर आता याच्यामध्ये मी या भांड्यामध्ये तेल घालते. तेल जास्त नाही घालायचं, फोडणी तडतड नाही इतपत तेल घालायचं आहे. बघा, तेल तापू दे. आता आपण फोडणी करूया. तर याच्यामध्ये पहिल्यांदा घालायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की नंतर जिरं घालायचं आहे. अर्धा चमचा मोहरी घातली आहे, छोटा अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा जिरं. हे बघा, चांगली तडतडते. आता हे हिंग आणि लसूण आणि कढीपत्ता चांगला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचं. हे चांगला सुवास आहे, लसूण चांगली भाजली आहे. आता हे आपण मिश्रण मिक्स केलं होतं ना, ते सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचं. बघा, चांगलं असं परतून घ्यायचं. ह्या फोडणीतच सगळं असतं बघा. ही फोडणी चांगली लागली ना, झाली की रायतं चांगलं खमंग होतं. तर आता मी हे गूळ आहे ना, बघा, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते, कारण ते गूळ आपल्याला विरघळून घ्यायचं आहे म्हणून. आणि मिश्रणामध्ये ओतायचं आहे आणि थोडा वेळ झाकण लावून ठेवायचं की आपलं रायतं तयार झालं. गॅस एकदम कमी करून ठेवला आहे. चांगलं असं परतून घ्यायचं, म्हणजे ह्याला मीठ आणि मसाला लागेल चांगला, आणि गूळ पण आपल्याला घातलं आहे ते. बाकी याला खोबरं बिबरं काही घालण्याची गरज नाही, कधी कोथिंबीरसुद्धा नको आहे. आता मीठ हवं तर बघून, चव बघून हवं तर जरा लागलं जर असं घालायचं. आता मी याच्यावर झाकण ठेवून ह्याला आपण 2-3 मिनटं ह्याला वाफ देऊया. हे बघा, चांगला कड आला आहे. आता आपलं रायतं तयार झालं आहे. हे रायतं भाकरीबरोबर भाताबरोबर छान लागतं, एक वेगळी चव येते, कारण ह्याच दिवसात मिळतं मे म्हणजे आता ह्या आंब्या सीझनला. तर आता हे आपलं रायतं तयार झालं आहे.
तर मंडळी, ह्या सीझनमधलं पहिलं आंब्याचं रायतं हे तयार झालेलं आहे. याआधी पण आम्ही तुम्हाला आंब्याचं रायतं कसं करायचं हे दाखवलेलं आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.